पोलीस बांधवांना मानसिक टेन्शन, अवेळी जेवण यामुळे ब्लड प्रेशर, डायबिटीस अशा प्रकारच्या विविध आजारांशी सामना करावा लागतो. अनेक वेळा त्रास होत असतानाही वेळेअभावी स्वतःला चेक करता येत नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या आरोग्य शिबिराच्या आयोजनामुळे जर पोलिसांना कोणते आजार असतील तर किमान माहिती तरी मिळू शकेल. पोलीस बांधव जोपर्यंत नोकरीत असतात तोपर्यंत पॅनलवर असलेल्या खाजगी रुग्णालयांमध्ये आरोग्य सेवेचा लाभ मिळतात, पण पोलीस बांधवांची निवृत्ती झाल्यानंतर त्यांना अनेक आजारांचा सामना करावा लागतो. अशा वेळी पैशाची सुद्धा चणचण असते. त्यामुळे पोलीस बांधवांना निवृत्तीनंतर देखील आरोग्य सेवेचा लाभ मिळावा अशी अपेक्षा पोलीस कर्मचारी प्रज्ञा नंदागवळी यांनी व्यक्त केली. डॉक्टर जितेंद्र आव्हाड फाउंडेशन आणि बालाजी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्यम धनसंपदा या उद्देशाने बदलापूर पूर्व येथे पोलीस कर्मचाऱ्यांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात शंभर ते दीडशे पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोग्य तपासणी केली.
मी प्रज्ञा नरेंद्र नंदागवळी, नेमणूक बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये आहे. आज शिबिर होतं, हे आमच्या ग्रुपवर टाकण्यात आलं की सगळे जेवढे कर्मचारी आणि अधिकारी आहेत त्यांनी जाऊन शिबिराचा लाभ घ्यावा म्हणून. सुदर्शन पाटील सर, जितेंद्र आव्हाड फाउंडेशन यांचा आभार मानते की त्यांनी पोलिसांसाठी चांगल्या प्रकारे शिबिर ठेवले. खरं तर म्हणजे कसं आहे, पोलिसांना खूप प्रकारचे आजार म्हणजे त्यांना मानसिक टेन्शन, अवेळी जेवण, वेळ न मिळणे, व्यायामाचा अभाव याच्यामुळे बरेचसे आजार लागतात, बीपी, डायबिटीज जे काय असतील ते. तर त्याच्यामुळे कसं असतं, आम्ही स्वतः जाऊन म्हणजे तसं हे करू शकत नाही की जाऊन आम्ही स्वतः चेकअप करू दे आणि तेवढा आम्हाला वेळ मिळत नाही की आम्ही जाऊन हे करू. सरांनी जे शिबिर ठेवलं त्यामुळे आम्हाला कसं आहे, आमचे जे आजार काही आमच्या शरीरात लपलेले असतील किंवा काही प्रॉब्लेम्स असतील तर ते आमचे बाहेर येतील आणि त्यामुळे आम्ही योग्य त्याच्यावर उपचार घेऊ शकू, वेळेवर त्याच्यावर निर्बंध आणू शकू. हां, आरोग्याच्या दृष्टीने सर असं आहे की आता आम्ही जोपर्यंत सर्व्हिसमध्ये आहे, जोपर्यंत आमची ड्युटी चालू आहे तोपर्यंत आम्हाला लाभ मिळतोय आरोग्य सेवेचा. धन्वंतरी हॉस्पिटल आणि इथलं आमच्या बदलापूरसाठी बालाजी हॉस्पिटल उपलब्ध केलेलं आहे सरकारने. तर माझी अशी आशा अपेक्षा आहे की आमच्या रिटायरमेंट नंतर सुद्धा जे आमचे पोलीस बांधव आहे त्यांना पण उलट रिटायरमेंट नंतर जास्त आजार लागू होतात, त्यासाठी त्यांना पैशाची पण अडचण असते आणि रिटायरमेंट नंतर त्यांना ह्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पॅनलवर रिटायरमेंट कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा सोयी उपलब्ध व्हाव्या अशी विनंती आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.